नमस्कार, ईश्वरी गोट फार्मवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर कमी खर्चामध्ये चारा कसा नियोजन करायचं किंवा तुम्हाला शेत नसतानाही चाऱ्याचं नियोजन कसं करायचं ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर शेळीपालनामध्ये चारा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघू शकताय आता ह्या ज्या बांधावरती आपला पडीक बांधावरती इथून पाणी वाहण्याचं पाटवाने म्हणू शकतो आपण, ह्या बांधावरती पूर्ण शेवऱ्या आता तुम्हाला दिसू शकते, सुबाबळ म्हणू शकतो आपण किंवा शेवऱ्या म्हणू शकतो. आता ह्या पद्धतीने अशा शेवऱ्यात आता ह्या शेवऱ्याचा आपल्याला जसं आता ऊन पडलेलं आहे, आता पावसाळ्यात शक्यतो पाऊस असताना चारायच्या नाहीत, कारण त्या डरगळायची शक्यता किंवा मवा असल्यानंतर मवा येण्याची शक्यता असते त्यावर किडे असले तर. तर आत्ता ह्या मोसममध्ये चारण्यायोग्य सध्या वातावरण आहे. आणि आता हे जे शे डायरेक्टली आपण लावलेले नाहीत, जसं की बांधावर आपण स्पेशल वावरावरती किंवा बांधावरती लावतो असे नाहीत, हे अशाच आहेत डायरेक्टली मा बांधावरती पाटवणामध्ये धुऱ्यावरती उगवलेले आहेत. तर आपण ह्याचा फांद्या कोण आपल्या शेळ्याला नेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला लक्षात येईल. आता हे कमी खर्चामध्ये आणि बिना भांडवली चारा आहे. तर जितका शेळीपालनामध्ये खर्च कमी होईल तेवढं तुम्हाला शेळीपालनाचा व्यवसाय परवडतो असं म्हणायला हरकत नाही. तर शक्य होईल तेवढं शेळ्यांना मोसमनुसार चारा द्यायला शिकायचं. पावसाळ्यामध्ये सुका चारा, हिवाळ्यामध्ये सुका चारा किंवा उन्हाळ्यामध्ये वल्ला चारा किंवा अशी उघडी असेल. आता ह्या आता चार एक पंधरा दिवस झाला हवा सुटली आहे, म्हणजे हे गरमी आहे, तर अशा टायमिंगमध्ये असं शेवऱ्या शेवऱ्यावरती जे आहे किडे नसतात किंवा आळ्या नसतात आणि पाणी त्याच्यावर नसल्यामुळं शेळ्या व्यवस्थित खात्यात आणि त्याला त्याचा साईड इफेक्ट कोणता होत नाही. म्हणून आपण आता हे शेवऱ्याचा चारा नेणार आहोत. तर आपण शेवऱ्याचा चारा काढूया. तर अशा पद्धतीनं चाऱ्याचं तुम्ही जर नियोजन करत असाल तर हा एकदम परवडेबल व्यवसाय आहे आणि बिना खर्ची व्यवसाय आहे. म्हणजे आपण गुंतवणूक कमी करून चांगल्या पद्धतीने पैसा कमवू शकतो आणि तुमचा हा स्वतंत्र व्यवसाय आहे, तुम्हाला कोणी मालक नाही आहे. जसं की कंपनी दहा बारा हजारावरती काम करून तुम्ही दुस तुम्हाला मालक दुसरे आहेत, त्यांनी सांगेल ते काम करायचं, ते सांगेल ते ऐकायचं. त्याच्यापेक्षा कसं आहे, दोन शेळ्यापासून सुरुवात करा. दोन शेळ्यांना जास्त असं काही खायला लागत नाही, त्याच्यातून तुम्हाला अनुभव येईल, चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्हाला करता येईल. आता बघू शकताय ह्या तीन शेळ्यांना आणि तीन शेळ्यांच्या कारणाला ह्या भरपूर एक टाइम चारा झाला, एवढा चारा भरपूर झाला एक टायमाला.
आणि ह्याला कुठंही म्हणजे असं जास्त खर्च करण्याची गरज नाही. बघू शकता एकदम कवळा लुसलुसीत चारा आहे आणि शेळ्या ह्याला आवडीनं खातात. आता ह्याला जर हिवाळ्यामध्ये टाकताल किंवा पावसाळ्यामध्ये टाकताल तर ह्याच्यावर काय होतं, थोडंसं जरा पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये थोडा मावा असतो किंवा किडे असतात, त्याच्यानुसार मग त्यांना संडास लागणं किंवा मग तोंडाला थोडंसं मावा येणं हा प्रकार थोडा होतो. त्याच्यामुळं त्या मोसममध्ये थोडंसं टाकायला टाळाटाळ करायची, कारण त्या मोसममध्ये थोडंसं क ह्याच्यावर विघ्न पडलेलं असतंय. तर आता ह्या तीन शेळ्यांना एक टायमाचा व्यवस्थित चारा झाला. हा हा प्रोटीनयुक्त चारा आहे, शेळ्या आवडीनं बी खातात आणि शेळ्यांची क्वालिटी व्यवस्थित राहते. तर हा एक शेळी पालनामधला एक मुख्य चारा आहे. तर आपण आता शेडवरती नेऊन तुम्हाला शेळ्यांना टाकल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो की शेळ्या कशा कोणत्या पद्धतीने खातात, आवडीने खातात का नाही. आता हे टाकल्याच्या नंतर हे काड्या छोट्या छोट्या तर सोडून द्या, ही जी मोठी काडी आहे हे सुद्धा ठेवत नाही, ही साल पूर्ण खातात शेळ्या. आता ही ही जी पांढरी काडी दिसते तुम्हाला, आता ही पांढरी काडी शेवटला शिल्लक राहते, हे साल पण शेळ्या खाऊन टाकतात. त्याच्यामुळे ह्यातलं वेस्टेज काहीच जात नाही. वेस्टेज फक्त जी मोठी काडी आहे, ही रॉ काडी म्हणतो आपण त्याला, ही फक्त वेस्टेज जाते. आणि ह्याच्यातलं बाकी बऱ्यापैकी सगळ्या अशा काड्या शेळ्या खाऊन घेतात. तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो मी. आता चला शेडवरती जाऊया आपण. तर बघू शकताय आपण एक वीस मिनिटापूर्वी जे टाकलं होतं ते गवत आता काही शिल्लक नाही आहे. ह्या पद्धतीनं शेळ्या खातात. आता शेळ्या बघू शकताय तुम्ही, आता म्हणजे व्यवस्थित फुगल्यात. तर एक टायमिंग चारा जो म्हणतो आपण ते अशा पद्धतीने चारा सोपा जातो. आता बघू शकता ही शेळी जी आहे, शेळी ती साल काढून खाते. आता ही तरी काड्या थोड्याशा लहान आहेत. आता ह्या पद्धतीने शेळी काढून खाते. हे बघू शकताय अशा पद्धतीने शेळीनं साल खाल्ली. आता हे पूर्ण आणखीन एक पंधरा वीस मिनिटामध्ये ही साल पूर्ण खाऊन टाकते. तर शेवरी किंवा सुबाबळ जे आपण म्हणतो त्याचा असा फायदा आहे की पूर्ण खाऊन टाकते खाऊन टाकतात. ते आपले करड आहेत, छान आहेत ते पण. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.